मराठी मनोरंजन विश्वातल्या सगळ्या अभिनेत्री एका बाजूला आणि अभिनेत्री Aishwarya Narkar एका बाजूला. वयाच्या 50शीत त्यांनी मिळवलेला फिटनेस, सौंदर्य आणि काहीतरी नवीन करू पाहण्याची जिद्द ही थक्क करणारी आहे. भूमिका नायिकेची असो की खलनायिकेची, Aishwarya Narkar त्याला पुरेपूर न्याय देतात. केवळ अभिनयच नाही तर सोशल मीडियावरही त्यांचा वावर अगदी तरुणाईला लाजवणारा आहे. स्टायलिंग, डान्स ते सामाजिक जबाबदारी अशा विविध भूमिकेतून त्या सोशल मीडियावर व्यक्त होतात. परंतु अनेकदा त्यांना ट्रोलिंगचा सामना देखील करावा लागतो. त्यांच्या बोल्ड लुकमुळे त्यांना अनेकदा ट्रोल केलं गेलं आहे. परंतु अशा कमेंट्सला Aishwarya Narkar यांनी चोख उत्तर दिलंय. कॅचअप या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत Aishwarya Narkar म्हणाल्या, बोल्ड लुकचं म्हणायचं तर असलं कधीच काही केलं नाहीये मी. जे फोटो मी काढते त्यात मी कधीच रिव्हिलिंग असं काही केलेलं नाहीये. लोकांना साडीतली ती पोज बोल्ड वाटते, खरं तर त्यात काहीच दिसत नसतं. जो माझं फोटोशूट करतो तो अगदी मला मित्र भावासारखा आहे. मला त्याच्यासमोर नेहमीच कम्फर्टेबल वाटतं. तो एकदम करेक्ट क्लिक करतो. शूट करताना मला अजिबात काहीच दडपण येत नाही. तसंच तुम्ही बघाल तर त्या फोटोंमध्ये काहीतरी गंमत असते. पदर व्यवस्थित घेऊन पूर्ण साडीत काढलेले ते फोटो असतात. असं काहीच नाहीये जिथे बोल्डनेस दिसेल, पण त्या नजरेत, एक्सप्रेशनमध्ये, त्या फेसमध्ये काहीतरी गंमत असते. ठरवून मी कधीच काही केलेलं नाहीये. ते फोटो एखाद्या पेंटिंगसारखे असतात, त्याला वल्गरपणा नसतो. आपण ज्या क्षेत्रात आहोत तिथे प्रेझेंटेबल दिसलंच पाहिजे, त्यात गैर काहीच नाही. एकदाचा किस्सा सांगायचा तर मी शॉर्ट्स घालून फोटो काढले. तेव्हाही शॉर्ट्स मला गिफ्ट आल्या होत्या आणि मी पहिल्यांदाच ते शॉर्ट्स घातले होते. तर म्हटलं चला आपण फोटो काढूया. पण ते फोटो पोस्ट केल्यावर खूपच वाईट कमेंट्स आल्या. ही काय या वयात चड्ड्या घालून फिरते अशा कमेंट्स आल्या होत्या. बरं, त्या फोटोत काहीच वाईट नव्हतं किंवा बोल्ड नव्हतं. तेव्हा माझं असं होतं की अरे ट्रोल करण्या एवढं मी केलंय तरी काय. Aishwarya Narkar यांनी मांडलेलं मत तुम्हाला पटलंय का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मराठी सिनेविश्वातील ताज्या बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.